गणेशवाडी तालुका खटाव येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सचिन वावरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. यापूर्वी कार्यरत असलेल्या उपसरपंच स्वाती शिंगाडे यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यामुळं हे रिक्त झालेले पद त्या ठिकाणी नूतन उपसरपंचपदी सचिन वावरे यांची निवड करण्यात आली आहे. गणेशवाडी तालुका खटाव ग्रामपंचायत पार्टी अंतर्गत समझोत्यानुसार कार्यकाळ पूर्ण झाल्यानंतर स्वाती शिंगाडे यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिला व उपसरपंच पद रिक्त झाले होते. त्या ठिकाणी सचिन वावरे यांना बिनविरोध उपसरपंचपदी निवड करण्यात आले. गावातील लोकांनी ठेवलेला विश्वास आणि ग्रामपंचायतीतील इतर सदस्यांनी दिलेल्या पाठिंब्यांमुळे माझी या पदावर निवड झाली आहे. या पदाचा वापर गावच्या सर्वांगीण विकासासाठी करून गावांमध्ये विविध विकास कामं करण्याचा प्रयत्न करून विकास साधण्याचा प्रयत्न करेन, असं मनोगत उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर आपले मनोगत व्यक्त करताना उपसरपंच सचिन वावरे यांनी यावेळी केले.
त्यांनी जे सांगितलं किंवा ते आमचे मनोहर साळुंके आहेत, चेअरमन दादा गाडगे आहेत आणि आमचे उपराव सरपंच स्वाती शिंगाडे मॅडम, रमेश शिंगाडे, रमेश गुरुंग यांना, त्याच्या नाव भीमराव साळुंके, करमारे मॅडम, हे जे सर्वजण आहेत ना, त्यांनी मला अतिशय चांगल्या पद्धतीनं वागणूक दिलीच म्हणायला लागेल. कारण की जे जी गोष्ट भेटत नाही किंवा ज्या गोष्टीसाठी तुम्हाला प्राधान्याने एक प्राधान्य दिलं की तुम्ही हे काम करू शकता, त्यासाठी जबाबदार धरून ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी एक मला एक वेगळीच ऊर्जा निर्माण त्यांनी करून दिलेली आहे. तर त्यांची मी कुठलीही बोलल्याप्रमाणे जे काय आहे ते गावाचा विकास करण्यासाठी थोडा जास्त प्रयत्न करत राहील. आणि जसं म्हणलं ते व्यवसाय सोडून मी थोडंसं लक्ष देईल पाहिजे, म्हणजे काही अडचण नाही. आणि गावाला समजा आरोग्य, लाईट, शाळा या ज्या गोष्टी आहेत ना महत्त्वाच्या, त्या गोष्टी मी, आणि आता मला जास्त बोलता येत नाही तरी पण ज्या आहेत ना गावचे जे मे म्हणजे प्रमुख मुद्दे, अडचणी, त्या सोडण्याचा परिपूर्ण प्रयत्न करीन. एवढीच सांगू शकतो.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.